सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर चला, आजचा व्हिडिओ खूप जास्त रिक्वेस्टेड म्हणजे लक्ष्मी कुंचनचा असणार आहे. अगदी घरातल्या साहित्यामध्ये घरच्या घरी लक्ष्मी कुंचनची सेवा कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम लक्ष्मी कुंचन सेवेचे तुम्हाला लाभ सांगते. तर लक्ष्मी कुंचनच्या सेवेचे लाभ म्हणजे धनलक्ष्मी कुंचन या नावातच सगळं आहे. धन वैभव आपल्याला ही सेवा देते आणि जितकं जास्त जास्त करू, पहिला शुक्रवार, दुसरा शुक्रवार, तसं तसे आपल्याला जास्त परिणाम दिसून येतात. आता माझा नवीन घरातील लक्ष्मी कुंचनचा आज पहिलाच दिवस आहे आणि यापेक्षा चांगला मुहूर्त नसू शकतो, म्हणून म्हटलं आजच तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करावा. आणि एकच सांगते, सजावट तुमच्या इच्छेनुसार आणि म्हणण्यानुसार आहे. मी अगदी साध्या पद्धतीने ज-, जसं की सर्वांना झेपेल परवडेल अशा पद्धतीनेच तुम्हाला कुंचन सेवा दाखवणार आहे. यामध्ये तुम्हाला स्वतः काही बदल करायचे असतील तर तुम्ही अवश्य करू शकता. चला आता आपण बघूया. तर इथं बघू शकता तुम्ही, इथं मधोमध मी माता लक्ष्मीचा फोटो ठेवून घेतलेला आहे. आता हा फोटो नाही आहे ताई आमच्याकडं, तर आम्ही कोणता ठेवू? तुमच्याकडे जो कुठला असेल तो ठेवा आणि नसेल तर माता लक्ष्मीची साधी मूर्ती ठेवली तरीही चालेल. तुम्हाला हवी असेल तुम्ही माझ्याकडून घेतली तरीही चालेल. दिवा प्रज्वलित करून घेतलाय देवघरात, मात्र आता तुम्हाला मागचे देव दिसणार नाहीत कारण मी व्हिडिओ इथं समोरच करत आहे म्हणून. तर आधी फोटो ठेवून घेतलेला आहे आणि त्यानंतर खाली एक पाट आणि पाटावर एक थोडंसं वस्त्र. आता वस्त्राऐवजी माझ्याकडं हे होतं म्हणून मी घातलं. अगदी छोटं साधं वस्त्र घातलं तरीही चालेल. आणि आता तुम्हाला मी दाखवते की ही सेवा कशी करायची. अगदी सिंपल पद्धतीनं आपल्याला ही सेवा करायची आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकाल की कशी साध्या पद्धतीने ही सेवा आपल्याला करायची आहे. आता सगळ्यात आधी आपण माता लक्ष्मीला हार फुलं घालून घेऊया, म्हणजे मग पुढं नंतर मागं हात आपल्याला लावता येणार नाहीये त्यासाठी. आज खूपच सुंदर गजरे मला मिळाले आणि हे गजरे घेतले तेव्हा मला असे एक सबस्क्रायबर पण भेटले आपल्या. थोडेसे कॉस्टली होते गजरे, पण मला ना राहवलं नाही. मी स्वतः कधीच गजरा घालत नाही, पण देवाला मला घ्यावंसं वाटतं. शंभर रुपयेला दोन असे दोनशे रुपयाचे चार मी गजरे घेऊन आले, पण ना मनाला समाधान मिळतं मला देवासाठी काही घेतलं की. आता आपण माता लक्ष्मीच्या फोटोला कुंकू लावून घेऊया. ही मूर्ती नाहीये त्यामुळे याला जास्त ओले हात वगैरे नाही लावायचे, नुसत्या फोटोला कुंकू लावून घ्यायचे, लक्ष्मीच्या चरणांना कुंकू लावून घ्यायचं.
आणि कडेला हे गजांत लक्ष्मी आहेत. आता मी हे सगळं का सांगते, कारण बरेच जण सांगतात पूजेमध्ये गजांत लक्ष्मी ठेवा, तर बिलकुलही गरज नाही. असेल तुम्ही ठेवलेच चालेल, नसेल नाही ठेवलं तरीही चालेल. आता ही धनाचा वर्षाव करणारा फोटो आहे आणि कडेला गजांत लक्ष्मी आहेतच. हा खूपच सुंदर असा गजरा आपण माता लक्ष्मीला घालून घेऊयात. दिसायला छोटा आहे बरं का, पण वास खूप म्हणजे खूप त्याचा सुगंध छान येतोय. तर अशा पद्धतीनं मी माता लक्ष्मीला गजरा घालून घेतलेला आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. चला आता गजरा घातला, हळदी कुंकू घातलं. आता सुरुवात करूया कुंचनच्या सेवेला. कुंचनची सेवा करताना एक आपण आधी दिवा प्रज्वलित करून घेऊया. लक्षात घ्या, हा व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, कारण मी कुठंही व्हिडिओ कट न करता संपूर्ण सेवा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता दिवा लावेपर्यंत मी कट करते, म्हणजे थोडासा वेळ आपला वाचेल. ठिकाणी दिवा लावून घेतलाय, त्या दिव्याची पूजा करून घेऊया. अष्टलक्ष्मी दिवा आहे हा. आता अष्टलक्ष्मी दिवाच हवा का, तर तसंही नाही. जो दिवा असेल, मातेला फक्त प्रकाश आवडतो, त्यामुळे जो असेल तो लावून घ्या. इथं मी एक तुपाचा दिवा पण लावून घेतेय, कारण तुपाचा दिवा या सेवेमध्ये खूप महत्त्वाचा आहे, म्हणून तुपाचा दिवा एक लावून घेऊया. गाईच्या तुपाचा दिवा आहे हा. हा सुद्धा आपल्याकडे तुम्हाला पाहिजे असेल मिळून जातात गाईच्या तुपाचे दिवे. एक नंतर लावेन मी, एकच आत्ता लावते, कारण पूजेच्या आधी दिवा लावणं गरजेचं आहे म्हणून. चला आता आपण कुंचन सेवेला सुरुवात करूया. आता एक पितळेची डिश मी या ठिकाणी ठेवून घेतली आहे. यावर आपण कॉईन ठेवू शकतो पाच पाच एक एक रुपयाचे, किंवा मग अक्षता ठेवू शकतो. मी आता अक्षता ठेवत आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. छान असे अक्षता ठेवून अष्टदल कमल काढून घ्यायचं. हे अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं. हळदी कुंकू वाहून झाला की आपला कुंचनचा ग्लास ठेवायचा. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. या ग्लासमध्ये पण हळदी कुंकू घालून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. हळदी कुंकू आणि चंदन लावून घ्यायचं आधी ग्लासला आपण, कुंचनला म्हणजे.
ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. आणि त्यानंतर कुंकू वाहून घ्यायचं, म्हणजे कुंकू लावून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. आता या ग्लासवर म्हणजे पात्रावर शंख, चक्र, नाम, गजांत लक्ष्मी, लक्ष्मी असं सर्व चिन्ह असतात. त्यानंतर आता आपण एक मूठ तांदूळ वाहून घ्यायचे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. हे झाल्यावर साहित्य व्हायचं. आता सगळ्यात आधी साहित्यामध्ये जे हातात येईल ते, आत्ता माझ्या हातात आले आहेत गोमती चक्र, हे बघा. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. पुन्हा हळदी कुंकू. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. त्यानंतर पुन्हा एक मूठ तांदूळ. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ते झाल्यावर आपल्याला कवड्या वाहून घ्यायच्या आहेत. अगदी थोडक्या साहित्यात मी तुम्हाला आजची पूजा दाखवणार आहे, जे कमीत कमी पैशामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला सेवा करता येईल. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ते झाल्यानंतर कमळगट्ट्याचे मणी. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. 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 पुन्हा हळदी कुंकू. त्यानंतर आपल्याला पंचरत्न वाहून घ्यायचेत. पंचरत्न डबीतनं काढण्याची गरज नाही, तर ते तसेच्या तसे वाहिलेत तरीही चालतात. दाखवते तुम्हाला, हे बघा, हे पंचरत्न. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. त्यानंतर एक पारा कवडी. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. आता हे झाल्यावर आपल्या गुंजा आणि मोती हे साहित्य घालून घ्यायचं.
नसेल तुमच्याकडं, तुमच्या साहित्यात आलं नसेल किंवा नसेल तर ते नसेल तरी चालतं. कुठलंही यातलं साहित्य जर तुमच्याकडं नसेल तर नाही वाहिलं तरीही चालेल. आता या गुंजा आणि मोती मी वाहून घेतेय. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. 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 हा एक मोती. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. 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 आणि वरती हा मोतीशंख. आता मोतीशंख जे थोडंसं महागातलं कुंचन घेतात त्यांना मिळतो, कारण हा खूप कॉस्टली आहे. नसेल, नाही वापरला तरी काही होत नाही. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. आणि आता शेवटचं साहित्य म्हणजे बांगड्या. आता हा बांगड्या हा शृंगाराचा प्रश्न आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. ते झाल्यावर अत्तर लावून घ्यायचं. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. आणि तुम्ही जर मागं इकडं फोटो ठेवला नसेल तर मग ह्याच्यावरती आपण माता लक्ष्मीची मूर्ती ठेवायची. इथं हा शंख न ठेवता, मोती शंख न ठेवता मूर्ती ठेवायची. मोती शंख नसेल तरीही चालतो. आता यामध्ये चांदीच्या लवंगा, त्याच पद्धतीनं चांदीचं लघु नारळ, हे सगळं साहित्य तुम्हाला जर पाहिजे असेल, चांदीचेच नाही साधे लघु नारळ सुद्धा मी देत असते पूजेमध्ये. चांदीचं लघु नारळ, त्याचप्रमाणे चांदीचं हळकुंड, हे सर्व साहित्य पाहिजे असेल तुम्हाला तर त्याच्यासाठी ते थोडंसं कॉस्टली जातं, म्हणून मी सल्ला देईन की आत्ता जे साहित्य दाखवलेलं आहे ना ते भरपूर आहे. आता ह्याच्यामध्ये आपण अजून लघु नारळ घालायचे आहेत आणि चांदीचं साहित्य नसेल त्यांनी लवंगा पाच, त्याचप्रमाणे हिरव्या हिरवे वेलदोडे पाच, बास एवढं, ह्याच्यापेक्षा जास्त साहित्य ठेवण्याची गरज नाही. तर हा कुंचन जो आहे तो असा भरून घ्यायचा आहे. कुंचन आपलं आता पात्र जे आहे ते भरून झालेलं आहे, ह्याच्यापेक्षा जास्तची काहीही गरज नाही. त्यामुळं की बाबा खूपच त्याला पैसे घालवायचेत वगैरे अशी आवश्यकता नाही. ही अगदी साध्या पद्धतीनं मात्र पूर्णपणे तुम्हाला मी ही कुंचन सेवा आज दाखवलेली आहे. आता ह्याच्यावर सुद्धा आपल्याला मग आपली हौस की आपल्याला गजरे वगैरे घालायचे आहेत. तर आता ह्याच्यामध्ये लघुनारळ राहिले होते ते आपण वाहून घेऊयात. पाच लघुनारळ. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. हे झाल्यावर आता आपण अत्तर लावून घेतले. आता छान असे गजरे. खरी तुम्हाला सांगू का, खरी सजावट किंवा खरं तर हे जी फुलं वगैरे असतात ना तेच माता लक्ष्मीला प्रिय आहेत. त्यामुळे नकली काही घेण्यापेक्षा, म्हणजे नकलीचा अर्थ चांदीची फुलं वगैरे घेण्यापेक्षा अशी ओरिजिनल जर तुम्ही दर आठवड्याला पंचवीस पन्नास रुपये घालवाल तर ते जास्त चांगलं असतं. आता ह्याच्या मधोमध मस्त असं गुलाबाचं फूल ठेवूया. आणि तुम्हीच सांगा मला आता की कुंचन सेवा कशी दिसत आहे आपली ते. एक साधा तेलाचा दिवा, एक साधा तुपाचा दिवा, मधोमध लक्ष्मी कुंचन आणि संपूर्ण घर दरवळेल असे मोगऱ्याचे गजरे. यापेक्षा सुख काय असू शकतं मला सांगा. आणि माता लक्ष्मी का नाही प्रसन्न होणार आपल्यावर? आता तरीही ज्यांना चांदीच्या साहित्याचा हट्ट आहे तर आपल्याकडं ते सुद्धा सगळं उपलब्ध आहे. हे बघा, आता हे आहे चांदीचं हळकुंड, हा आहे नारळ, लवंग आहेत, त्या मी आता इथं पूजेत ठेवणार आहे. हे सगळं साहित्य जरी हवं असेल तरीही आपण ठेवलेलं आहे ज्यांना हवं. आणि कॉईन, आता चांदीचा कॉईन काय झालंय, शिफ्टिंगमुळे माझा आत्ता कपाटात कुठेतरी ठेवला गेलाय, तो जेव्हा सापडेल तेव्हा मी ठेवेनच. तर एवढं आपल्याला साहित्य लागतं बघा एकूण लक्ष्मी कुंचनला. आता हे झाल्यावर आपल्याला हे का आरती वगैरे करायची, अजून सेवा आहेत, मुख्य त्याला महत्व आहे. नुसतं सजवलं म्हणजे पूजा झाली असं नाही, तर मेन महत्व आहे आपल्या सगळ्या ह्याला कशाला, सेवेला महत्व आहे. सेवा करा, सेवेवर भर द्या, खूप छान तुम्हाला ह्याचे रिझल्ट येतील. मला जर झालेत, मला जर स्वतःचं एवढं घर आणि बऱ्याच गोष्टी माझ्या या सेवेमुळे झाल्यात तर तुमच्या होणार नाहीत असं बिलकुलही नाही. त्यामुळं सेवा करा, जास्त सेवेला महत्व द्या. आता कोणत्या सेवा करायच्या ते तुम्हाला मी पुढे सांगते. त्याच्या आधी मी दिवे लावून घेते, अजून दोन किंवा एक, मग तुपाचा दिवा अजून एक लावून घेऊया, म्हणजे आपल्याला थोडंसं अजून छान वाटेल. या सेवेच्या पुढं ना मी हवनसुद्धा करते, पण खूप व्हिडिओ मोठा होईल. त्या हवनचा जो व्हिडिओ आहे ना तो मी पुढच्या ह्याच्यामध्ये करेन, म्हणजे पुढच्या भागात तुम्हाला मी हवन दाखवेन की हवन कसं करायचं. एक सुगंधी उदबत्ती किंवा सुगंधी धूप, तुम्हाला जे हवं ते, तुम्हाला जे पटेल ते इथं आपण लावून घेऊयात. म्हणजे मी आता उदबत्ती लावते, मी धूप पण लावते, असं काही नाही की हे लावत नाही वगैरे, दोन्ही पण लावते मी. असं सुंदर वातावरण करून घ्यायचं आणि त्यानंतर आता आपल्याला सेवा करायची. आता सेवा म्हणजे काय, आपलं हे नित्यसेवेचा ग्रंथ, नित्यसेवा नसेल तर श्रीसुक्त वगैरे असणारा जो ग्रंथ मिळेल तो तुम्ही घ्यायचा आहे आणि श्रीसुक्त पूर्ण पठण करायचं आहे. श्रीसुक्त म्हणायचं आहे, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. श्रीसुक्त म्हणून घेऊया आता. हे बघा इथं ठेवते मी वाटलं तर. हरि ओम हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजस्त्रजां चंद्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्वं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये श्रीर्मा देवी जु जुष देवी जुषतां कां सोस्मिता हिरण्यप्राकारां मार्दां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णा तामिहोपहवये श्रियं चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणं प्रपद्मे अलक्षुर्मी मे नश्यतां त्वां ऋणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसा नुदन्तु मायान्तरायाश्च बाह्या अलक्ष्मीः उपैतु मा देवसखः कीर्तिष्मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिर्वृद्धि ददातु मे. क्षुत्पिपासामलां ज्येष्ठाम् अलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वां निर्णुद मे गृहात्. गन्धद्वारां दुराधर्षां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियं. मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम्. आपः स्रजन्तु स्निग्धानि चिकलितवस मे गृहे नीचदेवी मातरं श्रियं वासय मे कुले. आर्दायः कर्णीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह आर्दां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो दास्योऽश्वान् विन्देयं पुरुषानहं. यशुचिः प्रयतो भूत्वा जुहुदाज्यमन्वहं सूक्तं पञ्चदशं च श्रीकामः सततं जपेत्. पद्मानने पद्म ऊरु पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे भजासि पद्माक्षी येन सौख्यमलाभ्यहम्. अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनं मे लभता देवी सर्वकामांश्च देहि मे. पद्मानने पद्मवी पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षी विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पदा पद्ममयी सन्निधस्तव. पुत्रपौत्रधनं धान्यं हस्य हस्त्यश्वादिगवेरथं प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे. धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनम् इन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनम् अस्तु मे. वैनतेय सोमं पिबं सोमं पिबतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः. न क्रोधो न च मार्तस्य न लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत्. सरसिजनिलये सरोजहस्ते धवलन्तराशुकगन्धमाल्यशोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यमः. विष्णुपत्नीं क्षमां देवी माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवी नमाम अच्युतवल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. श्रीवर्चस्व आयुष्य आरोग्य वां विधात शोभमानं महीयते. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घामयुः. हे झाल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र. व्यंकटेशो वासुदेवो प्रद्युम्नो मितविक्रमः संकर्षणो निरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च जनार्दनः पद्मनाभो व्यंकटाचलवासिनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः गोविन्दो गोपतिः कृष्णः केशवो गरुडध्वजः वराहो वामनश्चैव नारायण अधोक्षजः श्रीधरः पुण्डरीकाक्षः सर्वदेवस्तुतो हरिः श्रीनृसिंहो महासिंह सूत्रकारः पुरातनः रमानाथो महाभर्ता मधुरः पुरुषोत्तमः चोलपुत्रप्रियः शान्तो ब्रह्मादीनां वरप्रदः श्रीनिधिः सर्वभूतानां भयकृदभयनाशनः श्रीरामो रामभद्रश्च भवबन्धैकमोचकः भूतावासो गिरावासः श्रीनिवासः श्रियपतिः अच्युतानंद गोविंदो विष्णुवेङ्कटनायकः सर्वदैवैकशरणं सर्वदेवैकदैवतं समस्तदेवकवचं सर्वदेवाशिखामणिः इतिदं कीर्तितं यस्य विष्णोरमिततेजसः त्रिकाले यः पठे नित्यं पापं तस्य न विद्यते. राज्यद्वारे पठेत् घोरे संग्रामे रिपुसंकटे भूतसर्पपिशाचादि भयं नास्ति कदाचन. अपुत्रो लभते पुत्रान् निर्धनो धनवान् भवेत्. रोगार्तो रोगार्तो मुच्यते रोगात् बद्धो मुच्येत बंधनात्. यद्यादिष्टतं लोके तत्त प्राप्नोत्य संशयः. ऐश्वर्यं राजसन्मानं भुक्तिमुक्तिफलप्रदं विष्णोलोकैकसोपानं सर्वदुःखैकनाशनं सर्वेश्वरप्रदं नृणां सर्वमंगलकारकं मायावी परमानंद व्यक्त्वा वैकुंठमुत्तमं स्वामी पुष्करिणी तीरे रमया सह मोदते. कल्याणाब्दूतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्व्यंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः. आता हे झाल्यावर बघा, हे आपलं मार्गशीर्ष गुरुवारचं ग्रंथ किंवा पुस्तक म्हणू शकतो. यामध्ये आता माझं थोडं खराब झालंय. यामध्ये जे महालक्ष्मी अष्टकम असतं ते आपल्याला तीन किंवा सोळा वेळा म्हणायचे. मी आता एकदा म्हणते, म्हणजे व्हिडिओसाठी तुम्हाला लक्षात यावी सेवा म्हणून. तुम्ही फक्त हे लावून दिलत ना माझ्या व्हिडिओचं तरी चालेल. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी कुमारी वैष्णवी ब्रह्मी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रते देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आदंत्यरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगत्स्थिते जगन्मात महालक्ष्मी नमोस्तुते.
आता ह्याची चाल सुद्धा खरं तर खूप सुंदर आहे बरं का, पण तुम्हाला सगळ्यांना त्याच चालीत म्हणता येईल का नाही म्हणून मी साध्या पद्धतीनं अगदी पठण केलेलं आहे. नाही त्याची चाल महालक्ष्मी अष्टकमची खूप खूप सुंदर आहे. तर अशा पद्धतीने या सेवा झाल्यानंतर आपल्याला आरती करायची असते. आता बरेच जण म्हणजे का म्हणतात मला नाही माहिती की ही सेवा झाल्यावर आरती करायची नसते, पण आरती ही करायचीच असते. कोणत्याही सेवेची सुरुवात ही आपण वक्रतुंड महाकाय आणि शेवट हा आरतीनंच करतो, त्यामुळे आरती अगदी आठवणीनं करा. आरती नाही करायची वगैरे असं काही करू नका. आरतीमुळं काय होतं तर आपण मातेला हाक मारतो, बाकी काही नाही. आरतीचा खरा अर्थच तो आहे की आपण देवीला हाक मारायची आहे की हे देवी तू माझ्याकडं वास कर. आता आरती करताना कापुरामध्ये दोन लवंग आठवणीने घालायच्या आणि तुपाचा दिवा घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीनं आरतीचं ताट, तुपाचा दिवा, कापूर, दोन लवंगा प्रज्वलित करून घेऊया. आणि गणपतीची आरती पण करायची, पण मी तुम्हाला फक्त इथं माता लक्ष्मीची दाखवत आहे. मी आधी गणपतीची करून घेते. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. करवीर पूर्वासुनी सुरवर मुनी माता, पुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता. कमलाकारे जठरी जन्म विलाधाता, सहस्त्रवदरी भूधर न पुरे गुणगाता. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. मातुलिंग गदा खेट करवी किरणी, झळके हाटक वाटी पियुष रस पाणी. माणिक रसना सुरंग वसना मृगनयनी, शशिकर वदना राजस मदनाची जननी. तारा शक्ती अगम्या शिवभजका गौरी, सांख्य म्हणती प्रकृती निर्गुण निर्धारी. गायत्री निजबीजा निगमागमसारी, प्रगटे पद्मावती निजधर्माचारी. अमृत भरिते सरिते अगदुरते वारी, मारी दुर्घट असुरा भवदुस्तर तारी. वारी माया पटल प्रणमत परिवारी, हे रूप चिद्रूप तद्रूप दावी निर्धारी. चतुरानने कुश्चित कर्मांच्या ओळी, लिहिल्या असतील माते माझे निजभाळी. पुसोनी चरणातळी पदसुमने क्षाळी, मुक्तेश्वर नागर क्षीरसागर बाळी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. अशा पद्धतीनं छान अशी आरती करून घेतली आहे बघा मी. आता हे आरतीचं ताट मी इथंच ठेवत आहे आणि अशा पद्धतीने ही सेवा करायची. आता हे जर तुम्हाला श्रीसुक्त, व्यंकटेश स्तोत्र काहीच येत नसेल ना, तर हे जे महालक्ष्मी अष्टकम आहे हे खूप महत्त्वाचं आहे या सेवेमध्ये. हे एवढंच आहे, ते सोळा वेळा म्हणायचं. किती? सोळा वेळा म्हणायचं. आणि आता यानंतरचं शेवटचं काम, आपली कमळगट्ट्याची माळ घ्यायची.
कमळगट्ट्याची किंवा तुमच्याकडे जी असेल ती. आणि त्यानंतर त्याच्यावर आता मी समजा रुद्राक्षाची घेतली आहे, तुमच्याकडे जी आहे ती घ्या. आणि त्याच्यावर अशा पद्धत आता ही आरती वगैरे झाली की.